नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे मतदान जनजागृती. या विषयावरती सुंदर मराठी घोषवाक्य. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे मतदान जनजागृती. या विषयावरती सुंदर मराठी घोषवाक्ये. 1 नंबर, मतदान हा लोकशाहीचा कणा आहे. तो मजबूत करण्याची जबाबदारी प्रत्येक नागरिकाची आहे. मतदान हा लोकशाहीचा कणा आहे. तो मजबूत करण्याची जबाबदारी प्रत्येक नागरिकाची आहे. 2 नंबर, एकही मत वाया जाऊ देऊ नका, कारण प्रत्येक मत देशाचे भविष्य ठरवते. एकही मत वाया जाऊ देऊ नका, कारण प्रत्येक मत देशाचे भविष्य ठरवते. 3 नंबर, मतदान करूनच आपण आपला आवाज शासनापर्यंत पोहोचवू शकतो. मतदान करूनच आपण आपला आवाज शासनापर्यंत पोहोचवू शकतो. 4 नंबर, हक्क जपा, कर्तव्य निभावा, अभिमानाने मतदान करा. हक्क जपा, कर्तव्य निभावा, अभिमानाने मतदान करा.
5 नंबर, मतदान म्हणजे परिवर्तनाची सुरुवात आणि प्रगतीचा मार्ग. मतदान म्हणजे परिवर्तनाची सुरुवात आणि प्रगतीचा मार्ग. 6 नंबर, मतदान हा केवळ अधिकार नाही, ती राष्ट्राप्रती असलेली जबाबदारी आहे. मतदान हा केवळ अधिकार नाही, ती राष्ट्राप्रती असलेली जबाबदारी आहे. 7 नंबर, मतदान करा, कारण उद्याचा भारत तुमच्या आजच्या निर्णयावर उभा आहे. मतदान करा, कारण उद्याचा भारत तुमच्या आजच्या निर्णयावर उभा आहे. 8 नंबर, मतदानातूनच घडतो जबाबदार नेता आणि सक्षम शासन. मतदानातूनच घडतो जबाबदार नेता आणि सक्षम शासन. 9 नंबर, ज्या देशात प्रत्येक नागरिक मतदान करतो तो देश खऱ्या अर्थाने प्रगत होतो. ज्या देशात प्रत्येक नागरिक मतदान करतो तो देश खऱ्या अर्थाने प्रगत होतो. 10 नंबर, लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर प्रत्येकाने मतदान केलेच पाहिजे. लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर प्रत्येकाने मतदान केलेच पाहिजे. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांवरती. धन्यवाद.